समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जागतिक वन दिनाच्या निमित्तानं राज्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या वन विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये सातारा जिल्ह्यातील वडूज वन परिक्षेत्रातील मायणी येथील वनपाल रामदास घावटे यांना रजत पदक आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. जागतिक वन दिन या दिवशी वनसेवेतील उत्कृष्ट कार्याबद्दल महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीनं नवी मुंबई येथे सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सन्मान सोहळ्याला वनमंत्री नामदार गणेश नाईक, महसूल आणि वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर आणि वन विभागाच्या माननीय श्रीमती शोमिता विश्वास, एम श्रीनिवास रेड्डी तसेच सर्व महाराष्ट्रातील वरिष्ठ वन अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. नवी मुंबई येथे कार्यक्रमात श्री रामदास घावटे यांना सन्मानित करण्यात आले. या सन्मानाबद्दल मुख्य वन संरक्षक एम आर रामानुजन, साताऱ्याचे उपवनसंरक्षक श्रीमती आदिती भारद्वाज, सामाजिक वनीकरणचे विभागीय वनाधिकारी श्री सागर गवते, श्री हरिश्चंद्र वाघमोडे तसेच सहाय्यक वनसंरक्षक श्री दिगंबर जाधव, श्री महेश झांजुर्णे, श्री नितीन आटपाडकर, सातारा वन विभागाचे सर्व वनपाल, वनरक्षक, सहकारी मित्र आणि कुटुंबीय ग्रामस्थ यांच्या वतीनं श्री रामदास घावटे यांचे अभिनंदन करण्यात आले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अंकुश पांडोळे, आकाश यादव, मुंबई.
रामदास शंकर घावटे. सर्व सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते पदक वितरण सोहळा इथे आपण अनुभवतो आहोत. याच देही याच डोळा सुवर्ण क्षण आपण जाणून घेतो आहोत, अनुभवतो आहोत.
पप्पांचं स्क्रीनवर दाखवायला बघ.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.